काय आहे शेतकऱ्यांचं, तर मी शेतकऱ्यांनी आपण संघटित व्हा. आणि हे जे गोरे कचेरीवर न्यायचे आहेत ना, हे कचेरीवर नाही न्यायचे, ज्या त्या तालुक्याच्या आमदाराच्या घरी नेऊन बांधा. कळलं का? का बांधा? कायदा कोण करतं? आमदार करतात, बरोबर आहे का? तिथं बसून आणि तिथं गप्पा मारतात आणि नाही त्या गोष्टी करतात. काय करतात शासनाचं जे सविस्तर सांगितलं तर तुम्हाला काही पटणार नाही. मी एक गॅसची गोष्ट सांगतो तुम्हाला. मोदीनं गॅस फुकट दिलाय आपल्याला, पाचशे रुपयाला गॅस होता, लक्षात आलं का? महिलांनी गॅस घेतला, पाचशे रुपयाच्या गॅसची त्याचे कंपनीशी कॉन्ट्रॅक्ट केलं, कोणाशी? भाव अकराशे रुपये वाढून दिला त्यांना. मला चाळीस गॅस फुकाट द्या कोणा, आणि साठ गॅसाचे त्यांना अकराशे रुपयाने पैसे किती झाले? पहिले किती पाचशे रुपयाला होता. म्हणजे लक्षात घ्या गोष्ट. वाटला मोदीने गॅस द्याला, मोदीने गॅस द्याला, पाचशे रुपयाला गॅसची टाकी दिली का तुम्हाला गॅस केवढ्याला भरावा लागतो आता? पहिला केवढ्याला भरावा लागत होता. काही मुद्दे आहेत ना, मी कुठं सभेत बोलत नाही, काय नाही काय नाही, काही लोक ऐकती नाही. तर आपण संघटित व्हा, आमदार धरा, ज्या त्या तालुक्यातला कोण आहे आमदार धरा, तू फिरायचं नाही. आमचे हे जर काम करत नाही तर तू आमदार कशाला? म्हणजे माझं म्हणणं लक्षात आलं का? आता आमदारांचं काय झालंय, काय झालंय, किती चाळीस आमदार किती दोन महिने सांभाळले, कुणी सांभाळले, काय सांभाळले? बरं, मुख्यमंत्री आणि आमदार दोन दोन उपमुख्यमंत्री त्यांच्या प्रमाणे, आणि हे करायला तुम्हाला काय फाशी आली? म्हणजे काय काय शेतकऱ्यांचा प्रश्न सोडायला बिघडलं कोणतं तुमचं? तरी हे गोरे आहेत ना, त्याच्या तालुक्यातल्या त्या आमदाराकडे नेऊन बांधून टाकायचे.
दोन आमदार इथं, दोन दोन आमदार इथं, दोन
हा आहेत ना आमदार.
दोन्ही बांधा.
तो आमदार कोणी असू जाऊ, आपल्याला आमदार कोणाचा आहे याच्याशी काही घेणं देणं नाही, कोणत्या पक्षाचा आहे त्याच्याशी घेणं देणं नाही. आमचे काम करा, आम्ही मतं दिलेत ना कोणीतरी, हे गोरे त्या आमदारांच्या घरी नेऊन बांधा, इकडे कचेरीत बांधून घे, त्यांना कळणार ते यांना कळणार काही नाही. आमदार नाही तर आमदारांना फिरू द्यायचं बंद करा ना, तालुक्यामध्ये निर्णय घ्या ना तुम्ही, अडचण काय? एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.